नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज दोन बुकवर ई बुकवर ऑफर चालू आहे, कॉम्बो एकशे नव्याण्णव रुपयाला. ज्यांना कुणाला पाहिजे असेल खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. Jilha nyayalaya bharti दोन हजार चोवीस शिपाई व हमाल पदाकरिता अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका आहे. मागील वर्षी विचारले गेलेले उपयुक्त प्रश्न आहेत. व्हिडिओ लास्टपर्यंत जायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या? उत्तर आहे न्यायाधीश फातिमा बीबी. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? उत्तर आहे डॉक्टर नागेंद्र सिंग. प्रश्न तिसरा, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली? उत्तर आहे एकोणीसशे चाळीस साली. प्रश्न चौथा, डॅडॅस या एकमेव संघराज्य प्रदेशास स्वतंत्र उच्च न्यायालय आहे. उत्तर आहे दिल्ली. प्रश्न पाचवा, सर्वोच्च न्यायालयात दोन जी स्पेक्ट्रम घोटाळ्याशी घोटाळ्याशी संबंधित जनहित याचिका कोणी दाखल केली? उत्तर आहे सुब्रमण्यम स्वामी. प्रश्न सहावा, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? उत्तर आहे अठराशे एकसष्ट. प्रश्न सातवा, आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती? उत्तर आहे गांधीनगर. प्रश्न आठवा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना तो कोणाकडे सादर करावा लागतो? उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न नववा, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या राज्यातील पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? उत्तर आहे राळेगणित सिद्धी. प्रश्न दहावा, बांगलादेशमध्ये उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार बांगलादेशचे राष्ट्रपिता कोण आहेत? उत्तर आहे शेख मुजीब उर रहमान. प्रश्न अकरा, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? उत्तर आहे ग्राम न्यायालय कायदा दोन हजार आठ. प्रश्न बारा, दोन किंवा अधिक घटकाचे घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यासाठी एकच उच्च न्यायालय असेल अशी तरतूद डॅडॅस घटना दुरुस्तीने करण्यात आली. उत्तर आहे सातव्या. प्रश्न तेरा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणास आहे? उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न चौदा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाचे सेवानिवृत्तीचे वय किती वर्ष असते? उत्तर आहे पासष्ट. प्रश्न पंधरा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? उत्तर आहे औरंगाबाद. प्रश्न सोळा, राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न सतरा, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर स्थित आहेत? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न अठरा, भारतीय सर्वोच्च न्यायालयात डॅडॅस या दिवशी अस्तित्वात आले. उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. प्रश्न एकोणीस, भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? उत्तर आहे अमरावती. प्रश्न वीसवा, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय डॅडॅस या शहरात स्थापन झाले. उत्तर आहे पुणे. प्रश्न एकवीस, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कुणाला असतो? उत्तर आहे संसद. प्रश्न बावीस, राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? उत्तर आहे मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालय. प्रश्न तेवीस, घटना स्थापन करणे हा कोणत्या प्रकारचा मूलभूत हक्क आहे? उत्तर आहे स्वातंत्र्याचा हक्क. प्रश्न चोवीस, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. प्रश्न पंचवीस, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाने देण्यात आले आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न सव्वीस, नीरा नदी खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्याची सीमा आहे? उत्तर आहे पुणे सातारा. प्रश्न सत्तावीस, सिंहगड किल्ल्यावर कोणाची समाधी आहे? उत्तर आहे तानाजी मालुसरे. प्रश्न अठ्ठावीस, सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे देवेंद्र कुमार उपाध्याय. प्रश्न एकोणतीस, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. उत्तर आहे द्विकर्मक.
प्रश्न तिसवा, खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे? उत्तर आहे नर्मदा खोरे. प्रश्न एकतीस, भारतात सुमारे पंच्याण्णव टक्के परकीय व्यापार कशाने होतो? उत्तर आहे सागरी मार्ग. प्रश्न बत्तीस, संसदेच्या वरिष्ठ सभागृहात डॅडॅस जागा आहेत. उत्तर आहे दोनशे पन्नास. प्रश्न तेहतीस, भारतीय राज्यघटनेच्या डॅडॅस कायद्यानुसार राष्ट्रपतींना काढून टाकतात. उत्तर आहे अनुच्छेद एकसष्ट. प्रश्न चौतीस, निळा सावळा झरा वाहत आहे विशेषण ओळखा. उत्तर आहे निळा सावळा. प्रश्न पस्तीस, ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या अवस्थेत असतो? उत्तर आहे स्नायू. प्रश्न छत्तीस, घटना समितीची स्वीकृत निशाणी खालीलपैकी कोणती होती? उत्तर आहे हत्ती. प्रश्न सदतीस, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन राष्ट्रपतीने बोलावल्यास त्याचे अध्यक्षपद कोण भूषवतात? उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न अडतीस, मुद्रा योजनेअंतर्गत जास्तीत जास्त किती कर्ज दिले जाऊ शकते? उत्तर आहे दहा लाख. प्रश्न एकोणचाळीस, अकोला जिल्ह्यात खालीलपैकी कोणते कृषी संशोधन केंद्र आहे? उत्तर आहे कापूस. प्रश्न चाळीस, राज्यातील सर्व विद्यापीठाचा कुलपती जबाबदारी खालीलपैकी कोण निभावतो? उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न एक्केचाळीस, एखादे विधेयक राष्ट्रपतीने मंजुरी देण्यास टाळले असेल तर अशा वेळी राष्ट्रपती आपला डॅडॅस वापरत असतो. उत्तर आहे नकार नकाराधिकार. प्रश्न बेचाळीस, महाराष्ट्रात कापूस उत्पादनासाठी कोणते विभाग अग्रसर आहे? उत्तर आहे विदर्भ व मराठवाडा. प्रश्न त्रेचाळीस, महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? उत्तर आहे औष्णिक विद्युत ऊर्जा. प्रश्न चौवेचाळीस, ग्रामपंचायतीची दैनंदिन दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असतो? उत्तर आहे ग्रामसेवक. प्रश्न पंचेचाळीस, परराष्ट्र धोरण हे कुठल्या यादीत सूचीत समाविष्ट आहेत? उत्तर आहे केंद्रीय. प्रश्न सेहेचाळीस, जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती कोणती? उत्तर आहे स्थायी समिती. प्रश्न सत्तेचाळीस, राष्ट्रपती लोकसभेकरिता कोणत्या समाजाच्या दोन सदस्याची नेमणूक करतो? उत्तर आहे अँग्लो इंडियन. प्रश्न अठ्ठेचाळीस, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? उत्तर आहे ग्रामपंचायत.
प्रश्न एकोणपन्नास, डॅडॅस हा दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. उत्तर आहे चोवीस ऑक्टोबर. प्रश्न पन्नास, खालीलपैकी कोणते शहर कृष्णा पंचगंगा नद्याच्या संगमावर आहे? उत्तर आहे नरसोबाची वाडी. प्रश्न एकावन्न, आंतरराष्ट्रीय खारफुटी परिसंस्था संवर्धन दिन म्हणून दर्श दरवर्षी कोणता दिवस साजरा केला जातो? उत्तर आहे सव्वीस जुलै. प्रश्न बावन्न, तहसीलदार हे डॅडॅसवर देखरेख ठेवण्याचे कार्य करतात. उत्तर आहे तलाठी. प्रश्न त्रेपन्न, आगरतळा आणि अखोरा रेल्वे प्रकल्प भारत आणि कोणत्या देशाशी संबंधित आहे? उत्तर आहे बांगलादेश. प्रश्न चौपन्न, दोन हजार चौतीसमध्ये फिफा विश्वचषक कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? उत्तर आहे सौदी अरेबिया. प्रश्न पंचावन्न, म्यानमारच्या समाज जीवनावर कोणत्या धर्माचा प्रभाव प्रभाव आहे? उत्तर आहे बौद्ध धर्म. प्रश्न छप्पन, अबुआ आवास योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे झारखंड. प्रश्न सत्तावन्न, डॅडॅस या फळपिकासाठी दाब कलम वापरतात. उत्तर आहे पेरू. प्रश्न अठ्ठावन्न, शिखाचे गुरु डॅडॅस यांच्या काळात सुवर्ण मंदिराची उभारणी करण्यात आली. उत्तर आहे गुरु रामदास. प्रश्न एकोणसाठ, निष्काम कर्म मठाचे उद्दिष्ट काय होते? उत्तर आहे स्त्रियांची सेवा करणे. प्रश्न साठ, शाहू महाराजांनी कोल्हापुरात कोणत्या सुधारणा घडवून आणल्या? उत्तर आहे अस्पृश्यता व जातू जातीभेद निवारण. प्रश्न एकसष्ट, वर्ल्ड ट्रॅव्हल्स आणि टुरिझम काउन्सिलनुसार जगात पर्यटनातून सर्वाधिक कमाई करणारे शहर कोणते? उत्तर आहे दुबई. प्रश्न बासष्ट, नर्मदा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त वाहते? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न त्रेसष्ट, इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कुठे झाली? उत्तर आहे कोलकाता. प्रश्न चौसष्ट, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? उत्तर आहे यमुना. प्रश्न पासष्ट, कॉर्पोरेशन टॅक्स हा कोणाच्या उत्पन्नाचे स्रोत आहे? उत्तर आहे केंद्र सरकार.
प्रश्न सहासष्ट, दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. उत्तर आहे एखाद्याला बसलेल्या घडीचा विचका करणे. प्रश्न सदुसष्ट, सेनकाकू बेटासंदर्भात कोणत्या दोन देशात वाद सुरू आहे? उत्तर आहे चीन आणि जपान. प्रश्न अडुसष्ट, बावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी सर्वसामान्य राज्यघटनेचा आराखडा डॅडॅस येथे सर्वपक्षीय परिषद पुढे मांडण्यात आला. उत्तर आहे कोलकाता. प्रश्न एकोणसत्तर, सह्याद्री पर्वत क्षेत्रात डॅडॅस ही आदिवासी जमात आढळत नाहीत. उत्तर आहे गोंड. प्रश्न सत्तर, गोलकोंडा खाण भारतातील कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न एकाहत्तर, भारतातील सर्वात मोठी मीटर वेव्ह रेडिओ दुर्बीण कुठे आहे? उत्तर आहे नारायणगाव, पुणे. प्रश्न बहात्तर, मार्च एकोणीसशे एकोणतीसमध्ये डॅडॅस यांना राष्ट्रद्रोहाचा आरोप लावून सरकारने अटक केली. उत्तर आहे मदन मोहन मालवीय. प्रश्न त्र्याहत्तर, भारत सरकारने बालकासाठी एक नवीन योजना सुरू केली आहे, त्या योजनेचं काय नाव आहे? उत्तर आहे धनलक्ष्मी. प्रश्न चौऱ्याहत्तर, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या वाद संदर्भात खटले डॅडॅसमोर चालवले जातात. उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. प्रश्न पंच्याहत्तर, संत तुकडोजी महाराज यांचे खरे नाव काय आहे? उत्तर आहे माणिक बंडोजी इंगळे. प्रश्न शहात्तर, सायमन कमिशन समोर डॅडॅस यांनी आपला अभिप्राय व्यक्त केला होता. उत्तर आहे डॉक्टर आंबेडकर. प्रश्न सत्याहत्तर, अनेकवाद हे खालीलपैकी कोणाच्या मध्यवर्ती तत्त्वज्ञान होते? उत्तर आहे वैष्णव. प्रश्न अठ्याहत्तर, कवी ग्रेस यांचे पूर्ण नाव काय आहे? माणिक सीताराम गोडघाटे. प्रश्न एकोणऐंशी, एकोणीसशे वीसमध्ये भरलेल्या अस्पृश्य परिषदेचे अध्यक्षपद डॅडॅस यांनी भूषविले. उत्तर आहे राजर्षी शाहू महाराज. प्रश्न ऐंशी, डॅडॅस यांची स्वामी दयानंद सरस्वती यांना आर्य समाज स्थापनेसाठी मदत केली. उत्तर आहे लोकहितवादी. प्रश्न एक्क्याऐंशी, राष्ट्रद्रोही राष्ट्रद्रोही व्यक्तीची शिक्षा डॅडॅस या समितीशिवाय राष्ट्रपती कमी करू शकत नाही किंवा बदलू शकत नाही. उत्तर आहे संसद.
प्रश्न ब्याऐंशी, दोन हजार चौतीसमध्ये फिफा विश्वचषक कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? उत्तर आहे सौदी अरेबिया. प्रश्न त्र्याऐंशी, सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कधी केली? उत्तर आहे एकोणीसशे एकोणचाळीस. प्रश्न चौऱ्याऐंशी, भारतीय कामगार संघटनावर कुठल्या क्रांतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला? उत्तर आहे रशिया क्रांती. प्रश्न पंच्याऐंशी, डॅडॅस पंचायत राज व्यवस्थेतील प्रत्यक्ष ग्रामीण जनतेचे नेतृत्व करते. उत्तर आहे ग्रामसभा. प्रश्न शहाऐंशी, छत्रपती शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? उत्तर आहे यशवंतराव. प्रश्न सत्याऐंशी, संघराज्याचे शासन विभागाचे संचालन, नियंत्रण आणि मार्गदर्शन करणे हे डॅडॅसचे प्रमुख कार्य आहे. उत्तर आहे उपराष्ट्रपती. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बल वर्ग यांचे शैक्षणिक व आर्थिक हितसंवर्धन यासाठी डॅडॅस ह्या कलमाची तरतूद केलेली आहे. उत्तर आहे कलम सेहेचाळीस. प्रश्न एकोणनव्वद, धुवाधार धबधबा भारतामध्ये कुठे आहे? उत्तर आहे जबलपूर. प्रश्न नव्वद, ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील संत चळवळीचे धार्मिक प्रबोधनाचे आद्य प्रणेते होते असे कोणी म्हटले आहे? उत्तर आहे गब्बा सरदार. प्रश्न एक्क्याण्णव, सन अठराशे अठ्ठेचाळीस साली महात्मा फुले यांनी मुलीसाठी पुण्यातील पहिली शाळा पुण्यातल्या कोणत्या भागात सुरू केली होती? उत्तर आहे बुधवार पेठ. प्रश्न ब्याण्णव, साठ ते नव्वदच्या मध्ये असणाऱ्या सर्व मूळ संख्या किती? उत्तर आहे सात. प्रश्न त्र्याण्णव, लांबीने खूप मोठी, मंद प्रवाही आणि रुंद दऱ्यामधून वाहणारे डॅडॅस या नदीचे वैशिष्ट्य आहेत. उत्तर आहे पाताळगंगा. प्रश्न चौऱ्याण्णव, भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय कुठे आहे? उत्तर आहे कोलकाता. प्रश्न पंच्याण्णव, काल सुरेश माझ्याकडे आला. तो मला म्हणाला, परवा गुरुवारी माझे काका माझ्या घरी आले होते, तर आज कोणता वार आहे? उत्तर आहे रविवार. प्रश्न शहाण्णव, बेरोजगारीचा अभ्यास करण्यासाठी नेमलेल्या समितीचे नाव काय होते? उत्तर आहे भगवती समिती. प्रश्न सत्त्याण्णव, समर्थ रामदासाचे पूर्ण नाव काय? उत्तर आहे सूर्याजी नारायण ठोसर.
प्रश्न अठ्ठ्याण्णव, स्थानिक स्वराज्य संस्था सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न नव्याण्णव, स्मार्ट कॅने प्रोजेक्ट कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे अंध व्यक्ती. प्रश्न शंभर, डॅडॅश या लोकशाही मूल्याची जोपासना करणे हा मूलभूत अधिकार यांच्या उद्देशाचा एक भाग आहे. उत्तर आहे वरील सर्व. एक आहे न्याय व स्वातंत्र्य, दोन आहे समता, तीन आहे बंधुता. ही लोकशाही मूल्याची जोपासना करणारे हा मूलभूत अधिकार आहे किंवा उद्देश आहे. प्रश्न एकशे एक, इला भट या गांधीवादी सॉरी प्रश्न एकशे एक, इला भट या गांधीवादी समाजसेविका एकोणीसशे बहात्तर साली स्थापण्यात आलेल्या कोणत्या गैरसरकारी संस्थेचे संस्थापक होते? उत्तर आहे सेवा. प्रश्न एकशे दोन, A Short History of Our Time या अठराशे त्र्याऐंशी साली प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे जस्टिन मॅकर्थी. प्रश्न एकशे तीन, राज्य पुनर्रचना मंडळावर कोणते सभासद होते? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे श्री फाजल अली, दोन आहे पंडित हृदयनाथ कुंजर, तीन आहे सरदार के एम पन्नीकर. प्रश्न एकशे चार, खालीलपैकी कोणती मातीचा चहा उत्पादनासाठी चांगली असते? उत्तर आहे पर्वतीय माती. प्रश्न एकशे पाच, अमेरिका व कॅनडा स्थित भारतीयांनी कोणती घटना स्थापन केली? उत्तर आहे गद्दर. प्रश्न एकशे सहा, भारताच्या जी डी पीमध्ये पर्यटन क्षेत्राचे योगदान किती बिलियन डॉलर आहे? उत्तर आहे एकशे अठ्ठ्याहत्तर. प्रश्न एकशे सात, ग्ला ग्वालियर आणि कोणते शहर युनेस्को क्रिएटिव्ह सिटी नेटवर्कमध्ये सामील झाले आहे? उत्तर आहे कोझिकोड. प्रश्न एकशे आठ, मुलाला शिक्षित केल्याने एक व्यक्ती शिक्षित होतो, परंतु मुलींच्या शिक्षणामुळे संपूर्ण कुटुंब शिक्षित होते, हे विधान कोणी केले? उत्तर आहे पंडित नेहरू. प्रश्न एकशे नऊ, स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? उत्तर आहे ब्रिटिश साम्राज्याचे अंतर्गत स्वराज्य. प्रश्न एकशे दहा, खाई त्याला खवखवे या म्हणीला विरुद्धार्थी म्हण कोणती? उत्तर आहे कर नाही त्याला डर नाही. प्रश्न एकशे अकरा, शिक्षण म्हणजे शरीर, मन व आत्मा या त्रियमध्ये जे सुप्त उत्तमत्व आणि त्यांचा सर्वांगीण विकास असे कोणी म्हटले आहे? उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न एकशे बारा, महाराष्ट्रात तृणधान्य पिकामध्ये सर्वात जास्त क्षेत्र आणि उत्पादन डॅडॅस या पिकाखाली होते. उत्तर आहे ज्वारी. प्रश्न एकशे तेरा, नारायण श्रीपाद राजहंस यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर आहे बालगंधर्व. प्रश्न एकशे चौदा, तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईल हे कोणी म्हटले? उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. प्रश्न एकशे पंधरा, देशात क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? उत्तर आहे तिसरा. प्रश्न एकशे सोळा, अहिराणी ही भाषा महाराष्ट्राच्या कोणत्या भागात बोलली जाते? उत्तर आहे उत्तर महाराष्ट्र. प्रश्न एकशे सतरा, सतकोसिया ही घळई खालीलपैकी कोणत्या नदीच्या पात्रात निर्माण झाली? उत्तर आहे महानदी. प्रश्न एकशे अठरा, प्राणहिता म्हणून डॅडॅस व डॅडॅस यांच्या एकत्रित प्रवाहास ओळखले जाते. उत्तर आहे वर्धा व वैनगंगा. प्रश्न एकशे एकोणीस, National Chemical Laboratory N C L कोणत्या ठिकाणी स्थित आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न एकशे वीस, महाभारतातील कुरुक्षेत्र हे रणांगण भारतात कुठे आहे? उत्तर आहे हरियाणा. प्रश्न एकशे एकवीस, मिझोराम राज्याची राजधानी कोणती आहे? उत्तर आहे ऐझवाल. प्रश्न एकशे बावीस, उत्तर पूर्व भारतातील सर्वात मोठे लोकताक तलाव कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे मणिपूर. प्रश्न एकशे तेवीस, भारताच्या उत्तर सीमेवर कोणता पर्वत वसलेला आहे? उत्तर आहे हिमालय पर्वत. प्रश्न एकशे चोवीस, सूर्यसिद्धांत हा ग्रंथ कोणत्या प्राचीन ग्रंथ ग्रंथकाराने लिहिला? उत्तर आहे वराह मिहिर. प्रश्न एकशे पंचवीस, गोविंद वल्लभ पंत सागर हा जलाशय कोणत्या प्रकल्पात आहे? उत्तर आहे रिहंद. प्रश्न एकशे सव्वीस, मूळ संख्यामध्ये फक्त डॅडॅस या एकाच समसंख्येचा समावेश होतो. उत्तर आहे दोन. प्रश्न एकशे सत्तावीस, अंदमान समुद्रातून दक्षिण चीन समुद्राकडे जाताना कोणते समुद्रधुनी लागते? उत्तर आहे मलाका.
मला आशा आहे की तुम्हाला हे सर्व महत्त्वाचे प्रश्न समजले असतील. हे सर्व प्रश्न आतापर्यंत झालेल्या जिल्हा न्यायालय भरतीचे अतिमहत्त्वपूर्ण प्रश्न आहे. त्यामुळे परीक्षेला जाण्यापूर्वी हे सर्व प्रश्न वाचून नक्कीच जा.